आपण आता असं डिसिजन घेतलेलं आहे की आपले सहा ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा राहिली होती, तर आता हे तर तीन महिन्याने उघडणार आहे. हे सर्वात शेवटी घेतो घेऊ आपण. ज्यावेळेस आपण केदारनाथवरून आल्याच्या नंतर सर्वात शेवटी हे दर्शन घेणार आहे. तर आता आपण डायरेक्ट आता घृष्णेश्वरला जाऊ. घृष्णेश्वर म्हणजे एकच करू, मग आपले त्याच्या ह्याच्यानंतर पाच ज्योतिर्लिंग दर्शन राहतील. तर मध्य प्रदेशमध्ये ओं ओंकारेश्वर हा एक करू एक पुढच्या आठवड्यात, आता तर नाही जमणार. तर मित्रांनो, आता आपल्याला संभाजीनगरला जाण्यासाठी तीन रूट आहेत. एक आहे संगमनेरवरनं, दुसरा आहे सिन्नरवरनं, तो समृद्धी महामार्गावरनं रोड आहे, आणि तिसरा आहे तो आता आपण मंचरमधनं बाहेर निघालो एक तीस ते चाळीस किलोमीटर तीस किलोमीटरच्या अंतरावर तिसरा आहे आळे फाट्यावरनं. आळे फाट्यावरनं राईटला टर्न घेतला तर नगर, नेवासा, तर कुठला रस्ता घ्यावा असं चाललं डोक्यात. संगमनेरवरनं गेलो तर कोपरगाववरनं जावं लागेल, तो डायरेक्ट घृष्णेश्वरला रस्ता निघतो शिर्डीवरनं गेलो तर. बघू आता त्या तर इथनं दोनशे नव्याण्णव किलोमीटर धावतोय आणि त्याला पाच तास धावतोय. तर तो जो पाच तासाचा रोड धावतोय, मला वाटतंय तो आपल्याला समृद्धी महामार्गावरनं धावतोय वाटतं. जरा इथं रेंजला प्रॉब्लेम आहे.
खाली मंचरवर मंचरमध्ये गेल्याच्या नंतर आपण मॅप टाकून बघू कुठला रूट सोयीस्कर पडतोय आपल्याला, बघू आपण तिथनं. चला आता तर मित्रांनो, आता आपण पोचलो पुणे नाशिक हायवेवर हायवेला. तर लेफ्टला जायचं आपल्याला हे नाशिक रोड आणि राईटला जाईन पुण्याला रोड हा. तर आपण घेतो लेफ्ट. आता आपल्याला दोनशे वीस किलोमीटर आहे घृष्णेश्वर संभाजीनगर. तर आता आपण नॉन स्टॉप जाणार आहे, फक्त डिझेल टाकाय थांबणार आहे आता. आता आज आपण डिझेल टाकलं नाही गाडीमध्ये आपल्या, जे आपलं पहिलं होतं डिझेल त्याच्यावरच चालले. आता कमी कमी आपली एकशे पंच्याऐंशी किलोमीटर गाडी झाली. तर आता लागूया हायवेला, बघू आपल्याला समृद्धी महामार्ग. तर आपण साडेतीन वाजेपर्यंत पोहोचू असं वाटतंय. तर मित्रांनो आता वाजल्यात बघा पावणे बारा. तर आता देत असतो गाडीला रिबीट मी आता. आणि मित्रांनो एक सांगतो की भीमाशंकरला एप्रिल पंधरा एप्रिल पर्यंत कोणी येऊ नका. आता तीन महिने मंदिर बंद आहे. नऊ जानेवारीला बंद केलेलं आहे. असं तीन महिने म्हणून त्याचं काम काम चालू आहे, मंडप दुरुस्तीचं काम चालू आहे. त्याच्यामुळे तीन महिने पूर्ण स्टॉप आहे. कळसाचं पण दर्शन नाही, काहीच नाही, काहीच नाही. तर येऊन आता बरेच लोक लांब लांबचे आलेले, जे बारा ज्योतिर्लिंग करतात ते लोकांची लय ही झाली तारांबळ. एक एक लोक म्हणले अहो नुसतं आम्हाला सोडा तरी कळसाचं दर्शन घेऊन, तरी कुणाला आतमध्ये जाण्याची एंट्री नाही, काय नाही. काही जण हैदराबादवरून आलेली, काही जण राजस्थानवरून आलेली, अशी लोक तिथं होती. एवढं की प्रशासनाकडनं एक चुकलेलं आहे की प्रशासनाने ह्या टर्नला बोर्ड किंवा त्याची जाहिरात का तर आज ही नावाजलेलं ज्योतिर्लिंग आहे, बारा ज्योतिर्लिंग, कोण बारा लो ज्योतिर्लिंग यात्रा जर करत असलं तर त्याच्या यात्रेमध्ये ही खूप मोठा बाधा येण्याचं काम आहे आणि ही मंदिर प्रशासनाने केलेलं आहे. तर माझं एक विनंती आहे मंदिर प्रशासनाला की ह्याची तुम्ही जे मंदिर बंद आहे प्रसाद माध्यमातून आहे ना की तुम्ही ते लोकांपर्यंत पोचवा की बाबा जेणेकरून आपलं इंस्टाग्राम असन, यूट्यूब असन, फेसबुक असन, ह्याच्या माध्यमातून लोकांना कळवा की बाबा जे भीमा भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे हे मंदिर तीन महिन्यासाठी बंद आहे, लोकांची अडचण होणार नाही. हेच माझं सांगण्याचं तात्पर्य होतं. चला मित्रांनो, आता आपण डिझेल टाकून निघूया. आता बघू आता कुठला जवळचा रोड पडतो का. आता रोड खराब नाही घ्यायचा आपल्याला, एक्सप्रेस समृद्धी एक्सप्रेसवरनंच जाऊ आपण. चला पंप आलेला आहे जवळ, तर डिझेल टाकू इथं. आता काय आपण जेवाय पण थांबणार नाही. लागलो आपण समृद्धी महामार्ग. संभाजीनगर आपलं एकाहत्तर किलोमीटर आहे. गाड्या नाहीत, काय नाही, काय नाही, ट्रॅफिक नाही. काय म्हणते समृद्धी महामार्ग. हा मित्रांनो, हा डायरेक्ट मुंबई ते नागपूर आहे. आणि हा जी रोड आहे याचं नाव पडलेलं आहे एन एच फिफ्टी टू, त्याच्या अंतर्गत आहे एन एच सातशे बावन्न. कमीत कमी आपण ह्या समृद्धी महामार्गावर आपल्याला एक चाळीस ते पन्नास मिनिटं आपण ह्या समृद्धी महामार्गावर प्रवास करणार आहे.
आपण काय जास्ती पळवत नाही गाडी, शंभरनीच चाललेलो आहे. थोडे आपले टायर आता पन्नास टक्के राहिलेले, त्याच्यामुळं या रोडला मित्रांनो टायर ओके लागते का. गाडी पळवायची असली तुमचे टायर चांगले पाहिजे, नाहीतर टायर जर खराब असले तर ह्या रूटने यायचं नाही. आता ठीक आहे, माझे पन्नास टक्के टायर आहे म्हणून नव्वद शंभर नव्वद शंभर चालू आहे. तर सिमेंट रोड आहे हा आणि मध्ये आधी कुठं स्टॉप नाही, एकदम स्ट्रेट रोड आहे बघा.
मित्रांनो, आता आपला हा समृद्धी महामार्गाचा प्रवास संपत आहे. आता आपण इथनं एक्झिट घेऊन येरूळच्या दिशेने जाणार आहोत. येरूळ घृष्णेश्वर इथून अवघ्या आता आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला भेटूया आपण येरूळ घृष्णेश्वरला.
चला मित्रांनो, येरूळमध्ये पोहोचलो आपण. सकाळी सहा वाजता प्रवास चालू केला होता आपण, वाजले चार आणि चारशे आठ किलोमीटरचा हा प्रवास झाला आपण. थोडक्यात चारशे दहा किलोमीटर. बघा रोडची दशा या, एवढं मोठं पर्यटक स्थळ आहे, रोड कसे असायला पाहिजे.
तर मित्रांनो, भीमाशंकर घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा मधला हा भाग दोन मध्ये समृद्धी महामार्गावरून ड्रायव्हिंगचा खूप चांगला आनंद घेतला.
मित्रांनो, हा ब्लॉग इथंच थांबवतो. भेटूया आपण भाग तीनमध्ये घृष्णेश्वरांच्या दर्शनाने. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद, thank you.